मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला, महिना चालला जुलै, पावसाळा चालू झाला आहे जूनमध्ये, म्हणजे मेमध्येच पाऊस जोरात पडला आहे. पण घोळ काय झाला आहे, जूनमध्ये पण पाऊस पडला, आता जुलैमध्ये जे पाऊस बंद आहे म्हणजे वीस ते पंचवीस झालं पावसाचं नावच नाही कसलंच. तर आता आज तुम्हाला सांगतो तारीख आहे चौदा तारीख, चौदा जुलै, आणि उगा इतकी बारीक केसासारखी अशी फिस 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 चालू झाली आणि इतकं छान वाटायला ना, हा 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 हा. पंधरा दिवसानंतर वीस दिवसानंतर अंगावरती बारीक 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 असे टिपके पडतायत, एक शिंतोडे बारीक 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 पडतायत पावसाचे. इतकं भारी वाटायला ना, आहा हो. तर एकदम भारी वाटतंय. अरे पावसाशिवाय गत्यंतर नाही, दिसते का अंगावरती. म्हणजे साडे आज लवकरच फिरायला चाललो होतो, कारण संध्याकाळी काय होतं दररोज पाच साडेपाचला सहाला निघतोय आणि पोचायला आठ वाजता, दोन तास थोडं एक अर्धा तास वर्कआउट, दीड तास चालणं, म्हणजे दोन एक तास जातात. आज आरती पण म्हणजे जरा लय दररोज अंधार होतोय, थोडंसं लवकर जायचा. चला म्हणलं ठीक आहे, बायकोचं कधीतरी ऐकावं, आपण कधी ऐकतच नाही, कधी मध्ये ऐकतो, मनात आलं तर ऐकतो. आणि काय झालं बघा, इतकं छान वाटायले ना, गार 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 असं शितोड पडले अंगावरती, हो आणि एकदम मस्त वाटायले. ऊन पण पडलंय, हे बघा सूर्य इकडं दिसतंय का तुम्हाला? सूर्य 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 नाही दिसत. चला सूर्य दिसत नाही, चष्म्यावरती दिसते का? शितोडे शितोडे पडतात, इतकं भारी वाटायले. पळतोय चालतोय पळतोय चालतोय, फास्ट चालतोय पळतोय, आणि असं शिंतोडं एकदम भारी भारी वाटत आहेत. तर मित्रांनो कधीतरी बाहेर बी फिरायला येत जा, मस्त वाटतं जरा फिरलं फिरल्यावर आनंद वाटायलाय. पण पाऊस पडायला पाहिजे, सोयाबीन चालले वाळून तिकडे गावाकडे. दररोज सोयाबीनचा हालावाल विचारतोय कसा आहे, घरचे म्हणतात सोयाबीन चांगलं आहे पण पाऊस काय पडा नाही. सोयाबीन आले चांगले येतात, पण पाऊस पडणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. पावसाशिवाय गत्यंतर नाही मित्रांनो, पाऊस पडायलाच पाहिजे. काय अवघड झाली आता परिस्थिती. हे पाठीमागचं बघा सगळं हिरवगार आहे, पण हे सुद्धा लागले वाळायला आता, आणि हिरवगार लागले वाळायला, काय त्याला पर्यायच काय राहिला नाही आता. जेव्हा विहिरीमध्ये पाणी आहे, सगळं आहे सगळं आहे, पण निसर्गाची पाण्यामध्ये जी ताकद असते ती विहिरीतल्या पाण्यात आणि नदीतल्या पाण्यात नसते एवढी. कारण निसर्गाच्या पाण्यानं पावसानं भिजलेलं चांगलं आरवार भिजतं. आरवार म्हणजे शब्द माहिती आहे का? आरवार आरवार म्हणजे खोलपर्यंत. आणि विहिरीच्या पाण्यानं काय होतं, हे तात्पुरतं थोडं भिजलं जाते. लांब आलोय, गेला पडलं आनंदावर विरजण पडलं. काय या पावसाची करामत काय. आणि बघा सूर्य दिसतोय का तुम्हाला? बघा मला काय दिसेना इथून.
थांबा, हां हे दिसतंय ना नारळाचं झाड, तिकडं सूर्य आहे. एवढं कडक ऊन पडलंय, एवढा कडक ऊन पडलंय, उगं एक पंधरा सेकंद ते वीस सेकंद फक्त आभाळ आल्यासारखं झालं आणि अंगावर गारगार शितोडे पडले. एकदम भारी वाटलं मित्रांनो. पण काही दिवस कधी येतील पावसात भिजायचे, लहानपणासारखं मौज मजा करायची, फिरायचे विरायचे. किती लहानपणीचे दिवस आहेत, भारी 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 आनंदाचे दिवस लहानपणीचं. आठवा, आईवडिलांनी सांगायचं नको पाण्यात जाऊ, पाऊस पडतोय भिजू नको, तरीसुद्धा आपण भिजत होतो. कंटिन्यू पाण्यात भिजायचो, काय करायचो, पण आजारी पडत नव्हतो. आणि आता जर पावसात भिजायचं म्हटलं तर आता वाटतं कपडे ओले होतील, कुठं काय होईल. पण लहानपणीचे दिवस मित्रांनो ते लहानपणीचे दिवसच असतात, सगळ्यात महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला आत्ताच वातावरण दाखवलं होतं मी, तर हे आहे वातावरण, इतकं छान झालं आहे वातावरण. आणि हे पावसाचं वातावरण का थोड्या वेळात पाऊस येईल त्याचा काय भरोसा नाही, पण पण भरोसा नाही. फक्त पंधरा सेकंद पाऊस आला आणि बंद पडलाय. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबूया. चला बाय.